डॉक्टर व्यंकटेश गुंजकर. नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझ्याकडे पडेगाव संशोधन केंद्राने नवीन संशोधित केलेली जात पंधरा झिरो सहा आणि तेरा डबल झिरो सात या दोन जाती अवेलेबल आहेत. या जातीच ही सध्या तुम्हाला जे दाखवत आहात ही पंधरा डबल झिरो सहा ही नावाची जात आहे.
हे कुठलं आहे?
या जातीचे वैशिष्ट्य म्हणजे चिबाड जमीन, हलकी जमीन, सर्व जमिनीवर येणारी ही जात आहे. कमी पाण्यावर येणारी जात आहे. हिचा खोडवा सुद्धा पाहायचा असेल तर आमच्याकडे उपलब्ध आहे. तिन्ही हंगामात चालणारी ही जात आहे आणि या हिला पाहू शकता तुम्ही, दहा महिन्याची व्हरायटी आहे ही. दहा महिन्यात एवढी सुंदर वाढलेली आहे. सर्व जमिनीवर चालणारी, तिन्ही हंगामात चालणारी आणि हिची उगम हा दोन दोनशे पासष्ट को आणि चौऱ्याण्णव झिरो बारा या क्रॉस व्हरायटीपासून ही उपलब्ध झालेली आहे. याची सत्तर टक्के लागवड ही कन्नड तालुक्यातील ज्ञानसागर कारखान्यामध्ये सत्तर टक्के लागवड आहे. अतिशय सुंदर व्हरायटी आहे, खात्रीशीर व्हरायटी.
जी.
ही परळी सोनपेठ हायवे कौठळी या ठिकाणी हे बेणे प्लॉट उपलब्ध आहे. बीज प्रक्रिया तयार करून आम्ही हा प्लॉट अतिशय निरोगी बेणं आहे, दहा महिन्याचं बेणं उपलब्ध आहे.
डॉक्टर साहेब, आपला संपर्क करायचा असेल तर आपला संपर्क नंबर
माझा संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव बावीस चोवीस अकरा त्र्याऐंशी, चौऱ्याण्णव बावीस चोवीस अकरा त्र्याऐंशी.
डबल एकदा सांगू शकतात का? आणि म्हणजे ब बीड सोनपेठ हायवेला कौठळी या ठिकाणी अ, आपल्याला संपर्क करायचा कोण्या ठिकाणी, म्हणजे नेमकं कौठळीच्या गावाच्या मध्ये का अ, अलीकडच्या ठिकाणी नेमकं कुठं
बसस्टॉपच्या बाजूला, कौठळी बसस्टॉपच्या लगत, गावालगतच माझा प्लॉट उपलब्ध आहे हायवे रोडला. पंधरा झिरो सहा आणि पन तेरा डबल झिरो सात या दोन्ही व्हरायट्या आमच्याकडे पाहायला मिळतील,
पाहण्यासाठी? आपण पुढे तेरा झिरो तेरा झिरो सात आपण बघूत पुढे. अ, शेतकऱ्यांना पाहण्यासाठी या अ, कधीही आपल्याला या ठिकाणी भेट देऊ शकते शेतकरी बांधव.
भेट देऊ शकतात. आणि माझ्याकडे तेरा डबल झिरो सात पडेगाव संशोधन केंद्राने नवीन जात जी संशोधित केली आहे त्यातली ही तेरा डबल झिरो सात ही व्हरायटी आहे.
याचं वैशिष्ट्य डॉक्टर साहेब,
हे दोन दोनशे पासष्ट को आणि दोनशे चोपन्न को या दोन्ही ऊसाचं क्रॉस करून ही नवीन व्हरायटी मागच्या वर्षीपासून पेडगाव संशोधन केंद्राने लॉन्च केलेली आहे. बीज प्रक्रिया करून हा बेणे प्लॉट अतिशय सुंदररित्या नियोजन करून विना नांगरणी एस आर टी तत्वावर हा प्लॉट आम्ही डेव्हलप केलेला आहे. या ऊसाची वैशिष्ट्य म्हणजे याचे अतिशय शहाऐंशी झिरोला अतिशय सुंदर पर्याय आहे. शहाऐंशी झिरोपेक्षाही जास्त फुटवे या ऊसाला तुम्ही पाहू शकता आणि शहाऐंशी झिरो ऊस ओव्हरलॅप होतो, परंतु हा पहा स्पेस तयार करून हा विविध फुटवे अतिशय एका खोडव्याला बघा, एका बुडाला किती फुटवे आहेत हे पाहू शकता तुम्ही. आणि हे प्रत्येक जमिनीवर येऊ शकतो. तिन्ही हंगामाला चालणारी व्हरायटी आहे. चिबाड जमीन, हलकी जमीन, कमी पाण्यावर येणारे हे अतिशय सुंदर वाण आहे आणि हे सरळ वाढतं, ऊस पडत नाही.
शेतकरी बांधवांसाठी आपला संपर्क नंबर पुन्हा एकदा सांगू शकतात का?
माझा संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव बावीस चोवीस अकरा त्र्याऐंशी, कौठळी, बीड परळी हायवे लगत कौठळी.
आणि आणि कशा पद्धतीने आपल्याला डॉक्टर साहेब हे बेणं द्यायचं आहे, म्हणजे अ, क- अ, म्हणजे ए- एकरवर का वजन करून?
वजन करून देऊया. आणि माझी सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, दोनशे पासष्टला अतिशय सुंदर पर्याय हा आहे. दोनशे पासष्ट दोन हजार सातला रिलीज झाली, त्यानंतर दहा हजार एक, आठ हजार पाच झाल्या आणि त्याच्याही पलीकडे सुधारित वाण आहे. दोनशे पासष्टला तरी बॅक्टेरिया व्हायरस आहेत, पण याला कानी नाहीये, कोणताही व्हायरस नाहीये, तुरा न येणारी जात आहे, सरळ वाढणारी जात आहे, अतिशय सुंदर आहे आणि अतिशय सुधारित वाण आहे. आणि याचा खोडवा सुद्धा खूप सुंदर येतो.
किती महिने झाले आहेत?
माझ्याकडे खोडवा पण पाहण्यासाठी उपलब्ध आहे. ही दहा महिन्याची व्हरायटी आहे.
किती महिने झाले आहेत प्लॉटला? दहा महिने.
बीज प्रक्रिया करून बेणे प्लॉट तयार केला आहे, सर्वांसाठी खुला केलेला आहे प्लॉट. सर्व शेतकरी बांधवाला विनंती आहे, दोनशे पासष्टला अतिशय सुंदर पर्याय, अतिशय चांगली व्हरायटी, दोनशे पासष्ट पेक्षाही वीस टक्के.